फुटलेले झाडं बाबाचं बांधायचं काम चालू आहे आणि इकडं लखन भाऊचं त्यांचं गॅप राहील ते भरायचं काम चालू आहे. म्हणजे विषय असा झाला का आज आहे 13 ऑक्टोबर आणि आता आपण ग्राफ्टिंग करू राहिलो. तर व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे का गोपेगावचे एक जण आपले फॉलोअर मंडळी, त्यांनी मला व्हिडिओ पाठवले का ते म्हणे, अहो आम्ही एका ठिकाणाहून सांगलीवरून काडी आणली, आमच्या दोघं तिघायचे रानं फुटलेच नाही, आम्हाला डबल आता ग्राफ्टिंग करायची वेळ आली, काडी घ्यायला येईल आम्ही. तर मग सांगलीचे शेतकरी आहे, त्यांनी मला नावही सांगितलं, त्यांचं नाव घ्या आणि तेवढा व्हिडिओ बनवा बा त्यांना. ते शेतकरी आम्हाला आहे ना म्हणे का तुम्ही डोळे झाकून काडी नेली का? तर विषय असा आहे का आपण शेतकरी, आपल्याला काही कोणत्याही शेतकऱ्याला बदनाम करायचं नाही आहे किंवा आपल्या काही चुका असतील तर त्या आपण पाहिल्या पाहिजे. तर मग मला सांगायचं काय माहिती का, ठीक आहे या शेतकऱ्यांचं रान फुटलं नाही, फोन केला असेल त्यांनी ना, मग तुम्ही थोडीशी काडी वगैरे पाहून जर दिली असती, बरं चला बघू काहीतरी. कारण आता माझं रान आहे ना, हे अनुष्काची ग्राफ्टिंग आहे, तर मग आपण बऱ्याच आपल्यावाले हे गॅप राहिले, तर मग आपल्याला बी जुळून काडी आणली ना वडनेर भैरवरून, तर मग आपण राजू पवार या शेतकऱ्याकडून गाडी आणली. तर त्या शेतकऱ्याचा मला स्वतःहून फोन आला का म्हणे हो आपलं बाग छाटायचं काम चालू आहे, गाडी तुम्ही घेऊन जा. मग असं सहकार्य करणं, थोडंसं दिलासा देणं गरजेचं आहे. तसं प्रत्येक शेतकऱ्यांनी येणाऱ्या दिवसामध्ये केलं पाहिजे. मग तो सांगलीचा शेतकरी असो नाही तर नाशिकचा असो नाही तर कुठलाही असो, कारण एवढं वर्ष आहे ना हे द्राक्ष शेतीसाठी अतिशय कठीण आहे. त्याच्याकरता मी तर सर्व द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये पैसे कमीत आलो ना आपण आत्तापर्यंत, मग कंपनीवाले असू द्या, दुकानदार असू द्या, जाहिरात करणारे असू द्या, तज्ज्ञ असू द्या, या सर्वांनी एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे का ह्या वर्षी ना थोडी शेतकऱ्याला साथ दिली पाहिजे. म्हणून जे जाहिरात करणारे ना त्यांनी फालतू गोष्टीची जाहिराती केल्या नाही पाहिजे. ज्याची खरंच तुम्हाला रिझल्ट आला ना, ज्याची गरज आहे त्याचीच माहिती शेतकऱ्यांना दिली पाहिजे. आणि दुकानदारांनी सुद्धा आहे ना जिथं 20 रुपये कमी तो ना तिथं 10 रुपये या वर्षी घ्यावा. शेतकऱ्यांच्या ह्या वर्षीचं कठीण वर्ष आहे, एवढं वर्ष निघून जाईल, मग प्रत्येकाने ना शेतकऱ्याला दिलासा देणं गरजेचं आहे. म्हणूनच या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. मग इकडून पुढे बी ना सर्व इंडस्ट्रीमध्ये शेतकऱ्यावर पैसे कमावणाऱ्या लोकांनी सुद्धा आहे ना या गोष्टी लक्षात घ्यावा आणि शेतकऱ्याला यावर्षी साथ द्यावा. आता आपल्याला सुद्धा लखन भाऊ आहे ना, ये ना ग्राफ्टिंग करायला मागं, ते म्हणे आम्ही आता याचे पैसेसुद्धा घेणार नाही पण भरून देऊ तुम्हाला बुवा असं. मग असं सगळ्यांनी ना थोडी साथ दिली पाहिजे शेतकऱ्याला, बाकी काही विषय नाही. तर मग आता अशा पद्धतीनं आपलं लखन भाऊचं ग्राफ्टिंग करायचं काम चालू आहे. होतील थोडेसे मागं पुढंच होतील, डोळ राहिलेले आहे, ते सक्सेसही होतील. मला सांगायचे याचे जसं वडनेर भैरवचे आपल्याला शेतकऱ्यांना ना स्वतःहून फोन करून काडी दिली ना, तसंच इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अशीच शेतकऱ्याला साथ द्यावी. धन्यवाद.